काय मागणी आहे? तुम्ही या ठिकाणी आंदोलन करताय?
काल मुसळधार असा पाऊस पडला आणि पेनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पुराचं पाणी शिरलं आणि मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आम्ही सातत्याने प्रशासनाकडे मागणी करतोय की जे येळगाव धरण आहे, त्या येळगाव धरणाला स्वयंचलित 80 गेट आहेत, ते एकाच वेळी खुलतात आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पुराचं पाणी घुसतं. आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करतोय की या धरणाचे जे गेट आहेत ते खुले ठेवावे, जेणेकरून जो पाण्याचा विसर्ग आहे तो रेग्युलर सुरू राहील. मात्र जिल्हा प्रशासनाने याची कसलीही दखल घेतली नाही. त्यामुळे आमच्या शेतामध्ये संपूर्ण शेतात पाणी तुंबलेलं आहे. आम्ही आज इथं आंदोलनाला बसलेलो आहे. जोपर्यंत जिल्हा प्रशासनातील अधिकारी, तालुका प्रशासनातील अधिकारी इथं येणार नाही आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना भरीव अशी नुकसान भरपाईचं आश्वासन मिळत नाही आणि ओला दुष्काळ जिल्ह्यामध्ये जाहीर होत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे. आमची प्रामुख्याने मागणी आहे, पेनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांना भरीव अशी नुकसान भरपाईची मदत मिळाली पाहिजे आणि जे येळगावचं धरण आहे यावर तातडीने उपाययोजना झाल्या पाहिजे, ही सुद्धा आमची प्रामुख्याने मागणी आहे.